अंबाबाईचा, अंबाबाईचा
बोल भवानी माता की. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगवर. आम्ही घेऊन आलेलो आहोत सर्वात स्पेशल म्हणजे ambabai कुलस्वामिनी तुळजाभवानी माते देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जात आहोत तुळजापूरला. तुळजापूरचं दर्शन तुम्हाला बी होणार आहे. तत्पूर्वी aamhiudgirkar चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बनून राहा aamhiudgirkar या चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुळजापूर हे महाराष्ट्रातील धाराशिव येथील पूर्वीचे उस्मानाबाद येथील एक प्रसिद्ध शहर आहे आणि तुळजाभवानी मातेमुळे हे प्रसिद्ध झालेले आहे. तुळजापूरचे नाव तुळजाभवानीमुळे तुळजापूर हे पडले. मी सगळी माहिती सांगणार आहोत, पण आता सबस्क्राईब करून ठेवा aamhiudgirkar या चॅनलला. आणि आम्ही आता निघाला उदगीरहून, उदगीर सोडलेला आहे आणि आम्ही आता उदगीरहून लातूर, लातूरहून तुळजापूरला जात आहोत. तर बघा, आमची गाडी दिसत आहे तुम्हाला आणि इथून आम्ही जात आहोत तुळजापूरला. navratri येत आहे आणि नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीचं दर्शन घेणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही तुळजापूरला जात आहोत. तुळजाभवानी मातेचा उधो उधो. तर मंडळींनो, आलेलं आहे तुळजाभवानी मातेचं मंदिर तुळजापूर, ज्याची आपल्याला आतुरता होती. तुळजापूरचं आपल्याला पाटी दिसत आहे आणि तुळजापूरला आपण आलेलो आहोत भवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी. तुळजाभवानी माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हे देवीचं मंदिर 3.5 शक्तिपीठापैकी एक असून या देवीला महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणून ओळखले जाते. नवरात्र उत्सवात येथे भाविकांची प्रचंड अशी गर्दी होते आणि भक्तांची देवीच्या एका दृष्टीसाठी गर्दी दाटलेली असते. हे बघा, तुम्हाला आम्ही दाखवत आहोत तुळजापूरचं पूर्ण बाजार. किती गजबजलेलं इथं बाजार दिसत आहे आणि त्या रस्त्याने आपण मंदिराला जात आहोत. हा रस्ता मंदिराकडे जाण्याचा आहे. नमस्कार मंडळी, आम्ही आलेलो आहोत कुलस्वामिनी अंबाबाई तुळजाभवानी यांच्या दारी, म्हणजेच तुळजापूर या ठिकाणी navratri निमित्त. बघा, हे तुळजापूरचं गजबजलेलं बाजार. हाय राजा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. तर मंडळींनो, आपल्याला दिसत आहे तुळजाभवानी मातेच्या मंदिराचं मुख्य कमान आणि मुख्य दरवाजा आणि इथं खूप सुंदर दिसत आहे. हे दृश्य बघण्यासारखं आहे. पूर्ण बाजार आपण दाखवत आहोत. खूप सुंदर असं बाजार आहे आणि मंदिरही खूप सुंदर आहे.
280 रुपयाला बसतं. माळ येणार त्यामध्ये.
नमस्कार मंडळी, तुळजाभवानी माता की जय. आम्ही navratri निमित्त आलेलो आहोत तुळजापूरच्या मंदिरात. असंच बनून राहा aamhiudgirkar या चॅनल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवणार आहे, आमच्यासोबत बनून राहा. तुळजाभवानी माता की जय. ambabai चा उदो उदो. हे बघा, समोरून मंदिराचं लुक किती भारी दिसत आहे. navratri त गजबजलेलं आहे, लाइटिंग सुद्धा लावलेली आहेत. खूप सुंदर असं मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. आय राजा उदो उदो, तुळजाभवानी माता की जय. हे कुंकू आणि हळद असे देवीचे सामान विकण्यासाठी इथे ठेवलेले आहेत. कवड्याची माळ आणि हे परडी आपल्याला दिसत आहे विकण्यासाठी. खूप सुंदर अशी परडीचं येथे बनवली जातात आणि विकली जातात. हे बघा, खूप सुंदर दृश्य मंदिराचं आपल्याला दिसत आहे. आणि आपण मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे, मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि मंदिराचं पूर्ण लुक आपण तुम्हाला दाखवत आहोत. हे बघा, मंदिर खूप सुंदर आहे मधून पण आणि बघण्यासारखं आहे. एकदा अवश्य भेट द्या तुळजापूरला, तुळजाभवानी मातेच्या मंदिराला.
आणि आता इथून दर्शन परवा दिवशी
नंबर दे नंबर. तुळजाभवानी माता की जय. हे बघा तुळजाभवानीचे गायमुख. मंदिरात आल्यानंतर ज्याची पूजा आपण सर्वात आधी करतो असे गणपतीचे मंदिर आपल्याला बघायला भेटत आहे. ते पण विशेष म्हणजे उजव्या सोंडेचा गणपती आपल्याला इथे बघायला भेटतो.
हळदी कुंकू लावा. कुठं 50 रुपये.
बोल भवानी माता की जय. तर मंडळींनो, खूप सुंदर प्रकारे ambabaichesundarbhajan झालेलं आहे. एवढं मेहनत करून आम्ही व्हिडिओ बनवत असतो, तर त्या व्हिडिओचे फल काय प्राप्त होईल म्हणजे तुम्ही एक सबस्क्राईब करू शकता. एक सबस्क्रायबरने आम्हाला खूप पाठबळ मिळत जात आहे, त्यामुळे सबस्क्राईब तर बनतोच. सबस्क्राईब करा. होय पिलू, सबस्क्राईब करायला सांग, सांग सबस्क्राईब करा म्हणा, म्हण सबस्क्राईब करा म्हणा. ambabaiचा उदो उदो, ambabaiचा बोल भवानी माता की जय.